माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सत्तावीस अठ्ठावीस रोजी विविध स्पर्धांचे आयोजन. अधिक माहिती अशी की काल दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता माजी खासदार हिना गावित यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीतर्फे दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस जून रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर ईश्वर धामणे यांनी बोलताना सांगितले आहे. नंदुरबार लोकसभेच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या अठ्ठावीस जून रोजी होणारा वाढदिवस कार्यक्रमानिमित्त सत्तावीस व अठ्ठावीस जून रोजी मॅरेथॉन स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा, मेकअप कॉम्पिटिशन, रांगोळी स्पर्धा असे विविध स्पर्धांचे दोन दिवसीय आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत इच्छुकांनी स्पर्धांसाठी सहभागी होण्यासाठी आयोजकांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. या स्पर्धांमध्ये अनुक्रमे एक, दोन, तीन विजेत्या होणाऱ्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्हासह प्रमाणपत्र बक्षीस देणार असल्याची माहिती विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती नंदुरबार यांच्यातर्फे सांगण्यात आले आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, माजी नगरसेवक आनंद माळी, श्याम मराठे, संतोष वसईकर, लक्ष्मण माळी, प्रवीण पाटील आदी क्रीडा महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
या मतदारसंघातल्या हजारो कार्यकर्त्यांच्या मनातल्या खासदाराने तुम्ही आपण त्यांनी जी काही लोकाभिमुख अगदी वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, त्या गॅस घरकुलपासून ते सार्वजनिक विकासाचे प्रकल्प, त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामधून जाणारे सगळेच हायवे असतील, मेडिकल कॉलेज असेल, ॲग्रिकल्चर कॉलेज असतील, रेल्वेचे थांबा असतील, अशी अनेक सार्वजनिक विकासाची कामं, मोठमोठी प्रकल्प या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी निश्चितपणे आणून ठेवलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांनी जी का कामं केलेली आहेत ती सर्वच कामं आपल्या माध्यमातूनच या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली आहे. याच्यामध्ये तुमचं योगदान अत्यंत अनन्यसाधारण आहे, यात माझ्या मनात तरी मुळीच शंका नाही. त्या अनुषंगाने त्यांचा पार्लमेंटरी जो एक्सपिरियन्स आहे, पार्लमेंटरी जो परफॉर्मन्स आहे, तोही आपण सगळ्यांनी बघितलाच आहे. दिनांक अठ्ठावीस जून रोजी संसद महारत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातल्या हजारो कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सालाबादाप्रमाणेच यावर्षीही डॉक्टर हिनाताई गावित यांचा वाढदिवस साजरा करण्यात यावा. त्या अनुषंगाने या सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवशी अनेक सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्याच्या आणि क्रीडा क्षेत्रातले अनेक उपक्रमांची रेलचेल या दोन दिवशी या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यामध्ये मॅरेथॉन स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आहे, नृत्य स्पर्धा आणि ब्युटी कॉम्पिटिशन अशा वेगवेगळ्या स्पर्धा त्या सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवशी या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आणि सर्वच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपल्या मनातल्या सगळ्या कार्यकर्त्या जरी माजी खासदार असल्या तरी त्या सर्व हजारो कार्यकर्त्यांच्या मनातल्या खासदार आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या समिती अंतर्गत हे सर्वच कार्यक्रम समाज उपयोगी समाज उपयोगी, समाजहिताचे आणि समाजाला प्रेरणा देणारे कार्यक्रम या ठिकाणी सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवशी संपन्न होणार आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या सर्व स्पर्धांमध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.